नमस्कार, मी रफिक बागवान, बहुजन अभियान कॅडरबेस संघटना, महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष. आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब तथा पोलीस आयुक्त साहेब, पोलीस अधीक्षक साहेब आणि राज्य उत्पादन शुल्क या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. विषय हैदराबाद रोड या ठिकाणी असलेले जगदंबा हॉटेल व त्या लागत असलेली बियर शॉपी ते सर्व नियम धाब्यावर बसून सर्रासपणे देशी विदेशी दारू उपलब्ध करून देत पिण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करीत गर्दी जमावून रात्री 12 ते 3 वाजेपर्यंत सदर बियर शॉपी व हॉटेल बेकायदेशीर चालू असतात. निवेदन देण्याचं कारण ह्याच्या मागं असं आहे की त्या ठिकाणी हायवे रोड आहे. हायवे रोड असल्यामुळं की रात्री मध्यरात्री 12, 12:30, 1, 2, 3पर्यंत सलग तिथं भांडणं आणि अपघात केसेस असं घडत आहेत. या ठिकाणी किती जर संघटनेने म्हणा वारंवार तक्रार देऊन सुद्धा इथं काही त्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. तर आम्ही आज संघटनेच्या वतीने निवेदन दिलं. त्या ह्याला जर कुठं जर आळा नाही बसला तर आम्ही संघटनेच्या वतीनं आंदोलन करू असा इशारा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.